Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की कृष्णा जी आहे ती बायजाबाईंकडे आलेली असते. बायजाबाईंची पाय धरून माफी मागत असते की मी जी काही दारू पिलेले नव्हते, परंतु माझ्या कोल्ड्रिंक्समध्ये कोणीतरी नक्कीच दारू मिक्स केली होती, त्यामुळे मी तसं जे काही बोलले त्याबद्दल मी माफी मागते. असंही जेव्हा कृष्णा या बायजाबाईंना बोलत असते तेव्हा बायजाबाई बोलते की कृष्णा चल केलं मी माफ तुला. तेवढ्यामध्ये इकडे ही कृष्णा जी आहे ती बोलते की नाही, मला दुष्यंत सरकारने माफ केलं पाहिजे. तेवढ्यात सावित्री बोलते की अगं तुला बायजाबाईंनी माफ केलं मग दुष्यंत सरकारने माफ केल्यासारखंच आहे ना. असं पण जेव्हा ही सावित्री बोलत असते तेव्हा कृष्ण बोलते की नाही नाही, शेवट दुष्यंत सरकारचा शब्दही तितकाच महत्त्वाचा आहे. तेवढ्यात दुष्यंत जो आहे तो तिथे येतो. दुष्यंत लगेच कृष्णाला बोलतो की त्याची काही गरज नाही आहे, काल जे काही घडलं होतं त्यामध्ये कृष्णा तुझी काहीच चूक नव्हती, त्यामुळे माफी मागायची आवश्यकताच नाही. असं कृष्णाला दुष्यंत सर्वांसमोर जेव्हा बोलत असतो तेव्हा बायजाबाई लगेच कृष्णाकडे बघत असते. भक्ती मात्र लगेच खूप खुश होते. तर कृष्ण बोलते की परंतु जोपर्यंत मला तुम्ही माफ करत नाही तोपर्यंत माझ्या मनावर जे ओझं दडपण आहे ते कमी होणार नाही, असंही कृष्णा आपल्या दुष्यंतला सांगत असते. तेव्हा बायजाबाई ही दुष्यंतकडे आणि कृष्णाकडे बघत असते, सावित्री बघत असते. दुष्यंत बोलतो की बरं ठीक आहे, केलं मी माफ तुला, असं दुष्यंत या आपल्या कृष्णाला जेव्हा बोलतो तेव्हा आढळराव थोडेसे हसतात. आता बायजाबाई लगेच कृष्णाकडे वळून बघते आणि ह्या दुष्यंतकडे सुद्धा. त्यानंतर इकडे ही काकी जी असते ती पण जवळ उभी असते. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की चला, माफी नावाचा कार्यक्रम जर झालेला असेल तर आपल्याला आतमध्ये जायला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मुहूर्त टळून जायला नको, असं पण इकडे काकी बोलत असतात. तेवढ्यामध्ये सर्वजण समोर उभे असतात. आता बायजाबाई जी आहे ती या आपल्या दुष्यंतला बोलते की चल दुष्यंत आतमध्ये. आता दुष्यंत हा आतमध्ये जातो, त्याच्या पाठीमागे कृष्णा, भक्ती आणि सावित्री ह्यासुद्धा जातात. बंब्या ह्या सर्व वाजंत्रीवाल्यांना वाजारे वाजवा असं बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती रूममध्ये येते आणि ह्या आपल्या कृष्णाच्या सर्व साड्या हातामध्ये घेऊन बघू लागते. भक्ती बोलते की अगदी मी जसा या कृष्णाच्या बाबतीमध्ये विचार केला होता अगदी तसंच घडतंय. माझ्या मनामध्ये जे काही आपल्या ह्या कृष्णाच्या बाबतीमध्ये राजकुमार होता तो अगदी तसाच राजकुमार माझ्या कृष्णाला भेटला, असं पण ही भक्ती जेव्हा बोलत असते तर त्या सर्व साड्यांवर दागिने ठेवलेले असतात. आता सावित्री तिथे येते आणि त्या दागिन्यांवरून हात फिरू लागते आणि लगेच बोलते की एवढे मोठे दागिने, आता तर बघायला काही जागाच उरली नाही, असंही सावित्री बोलत असते आणि जेवढे काही दागिने आहेत तेवढे हातामध्ये घेऊन बघू लागते.
त्यामध्ये ही कानातले जे आहे ते सावित्री हातामध्ये घेते आणि स्वतःच्या कानाला लावून बघत असते आणि बोलते की इतके मोठे कानातले मी तर अगोदर कधी बघितलेच नव्हते, असे पण ही सावित्री आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये ही भक्ती बोलते की हे बघ, शेवटी हे कृष्णाचं आहे सर्व, तिचे दागिने आहेत ते सर्व, अजिबात आई तू हात नाही लावायचे त्याला. आत्तापर्यंत तू कृष्णाला काही कधी जीव लावला नाही, आईचं प्रेम दिलं नाही, आता कुठलाच अधिकार नाही तुझा त्या कृष्णाच्या दागिन्यांवर, असंही भक्ती जी आहे ती बोलत असते. सावित्री खूप चिडते. सावित्री बोलते की बाद झाली तुझी ही नाटकं, अजिबात मला ही नाटकं दाखवायची नाही, असं पण ही सावित्री ह्या भक्तीला बोलत असते. तेवढ्यामध्ये कृष्णा तिथे येते. आता सावित्री लगेच बोलते की काय मग, आता तर खूप मोठ्या घरामध्ये जाणार माझी मुलगी, त्याच्यामुळे मला काही टेन्शनच नाही, असं सावित्री ही जेव्हा कृष्णाला बोलते तर कृष्ण बोलते की काय झालं आई, तू असं का बोलतेस? त्यावेळेस इकडे सावित्री बोलते की ह्या दागिन्यांवर माझाही तेवढाच अधिकार आहे. तेव्हा ही कृष्ण बोलते की आई, मला दागिन्यांबद्दल काहीच बोलायचं नाही आहे, मला दागिन्यांचं काही वाटत पण नाही आहे. नंतर इकडे सावित्री बोलते की तू तर खूप मोठ्या मोठ्या बाता करायला लागली गं, आणि मला माहीत आहे तू ह्या सर्व मोठ्या मोठ्या बाता करून सर्व ताब्यात घेणार आहे, असं पण ही सावित्री कृष्णाला बोलते. त्यानंतर इकडे ही सावित्री रागाने तिथून निघून जाते. ही कृष्णाची आहे ती आपल्या भक्तीला बोलते की आईच्या मनामध्ये जो माझ्याविषयी राग आहे तो कधी कमी होईल गं? आता मी लग्न होऊन जाणार तरी पण आईच्या मनामध्ये कधीच माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात नाही फिरवला गं, असं पण ही कृष्णा डोळ्यामध्ये पाणी आणून या भक्तीला बोलत असते. भक्ती बोलते की जाऊ दे, जिथल्या मातीमध्ये मायेचा ओलावाच नसतो ते कधीच साध्य होत नाही, वाळवंटामध्ये शेवटी फक्त निवडुंगच उगत असतं, असं पण इकडे ही भक्ती आपल्या कृष्णाला बोलते. कृष्णा बोलते की अहो, निवडुंगाला सुद्धा फुलं येतात, मी कधीच अजूनपर्यंत आशा सोडलेली नाही, असं कृष्णा ही रडतच या भक्तीला सांगत असते. भक्ती बोलते की अगं तुझा जीव ज्याच्यासाठी इतका तिळतिळ तुटतो त्या माणसाला जर काहीच घेणं देणं नाही तर काय उपयोग आहे, असं पण ही भक्ती बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुष्यंत हा रूममध्ये बसलेला असतो आणि त्याला आता 2-3 व्यक्ती जे आहेत त्याचा मेकअप करत असतात आणि त्याला सुरुवातीला फेटा बांधतात. तेव्हा बायजाबाई दरवाज्यात येते आणि दुष्यंतकडे बघते. आता इकडे बायजाबाई तिथे येते आणि दुष्यंतकडे बघते तर दुष्यंत आपल्या आईकडे बघत असतो. त्यानंतर बायजाबाई जी आहे ती दुष्यंतला बोलते की यांना इथून काढून दे, तर ते व्यक्ती तिथून जातात. आता बायजाबाई लगेच दुष्यंतजवळ येते आणि बोलते की काय माझा राजकुमार दिसतोय, नको कुणाची दृष्ट लागायला, असं म्हणत ती डोळ्यातलं थोडंसं काजळ काढते आणि दुष्यंतच्या कानामागे लावते. तेवढ्यात काकी तिथे येतात. काकी लगेच बोलतात की आपली ही खानदानी दागिने. तेव्हा दुष्यंत जो आहे तो काकीकडे बघतो. आता सर्व दागिने जे आहे ते आपले बायजाबाई हातात घेते आणि या दुष्यंतला बोलते की हे बघ, आपली खानदानी ही पूर्वजांची ओळख असणारी तलवार आहे, त्यामुळे ही तलवार नाही तर फक्त चांगल्या विचारांची ढाल आहे, त्यामुळे हे सर्व लक्षामध्ये असू दे आणि ही तलवार हातात घे, असं पण ही बायजाबाई आपल्या दुष्यंतला बोलते. दुसरीकडे आता आपली कृष्णाची आई ती छान तयार होत असते. तिने साडी घातलेली असते आणि सुंदर गळ्यामध्ये छान छान दागिने घातलेले असतात, डोक्याला टिकली लावलेली असते, कानामध्ये कानातले घातलेले असतात आणि अगदी सुंदर मेकअप करून आपली कृष्णा आता लग्नासाठी छान तयार झालेली असते, नाकात नथही घातलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे ही काकी बोलते की बायजाबाई, कृष्णाची आणि दुष्यंतची जोडी एकच नंबर दिसेल बरं का. तेव्हा इकडे बायजाबाई बोलतात की माझा मुलगा म्हणजे राजबिंडा आहे, त्याची जोडी कुठल्याही मुलगीबरोबर छानच दिसेल ना, माझा खूप सुंदर आहे दुष्यंत, असंही बाई काकींना बोलत असते. आता लगेच ही बायजाबाई बोलते की मला दुष्यंत तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर काकी बोलतात की अहो बोला मग, माझा काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा बायजाबाई बोलतात की हो, तू बाहेर जा. तेव्हा काकी लगेच बाहेर जातात. इकडे ही बायजाबाई दुष्यंतला बोलते की दुष्यंत, तू खरोखर मनापासून त्या कृष्णाशी लग्नाला तयार आहे का? तेव्हा दुष्यंत बोलतो की हो आई, मी तुझ्या प्रेमापोटी हा निर्णय घेतला. तेव्हा बायजाबाई बोलते की अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू सुरक्षित तिथे जाऊन पोचशील, तुला जर नसलं लग्न करायचं तर नको करू, तुला माणसे गावाबाहेर नक्कीच नेऊन पोच करतील आणि तुला तुझा निर्णय घ्यायचा असेल तर तू घेऊ शकतो, माझं काही म्हणणं नाही, असं बायजाबाई जी आहे ती दुष्यंतला बोलते. तुझी मी सर्व सोय करते, तुला जेवढे पैसे लागले तेवढे पैसे देते, परंतु तू इथून निघून जा एवढंच मला म्हणणं आहे, असं पण ही बायजाबाई दुष्यंतला बोलते. दुष्यंत बोलतो की अगं आई, तू काय म्हणतेस हे, तू मला पळून जायला सांगतेस? तर दुसरीकडे ही कृष्णाला भक्ती म्हणते की तुझ्या लग्नाची खूप स्वप्न बघितली होती मी, आज ते स्वप्न माझं पूर्ण होतंय, असंही भक्तीची आई ती कृष्णाला बोलत असते आणि ती लगेच थोडंसं डोळ्यातलं काजळ काढून आपल्या कृष्णाला थोडंसं लावत असते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, अगं हे सर्व तू मला करायला सांगते, तुझे संस्कार आहेत माझ्यावर, मी कसा जाईल, असं दुष्यंत आपल्या आईला बोलतो. बायजाबाई जे आहेत त्या बोलतात की दुष्यंत, अरे तू लग्नबंधनात अडकू नको, ह्या खरोखर जा तू. तेव्हा दुष्यंत बोलतो की आई, मी सर्व गावाला शब्द दिलाय, मी कसा निघून जाईल ग, असं पण दुष्यंत आईला बोलत असतो. दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, तुला नेमकं काय खटकतं, कृष्णा मुलगी तुला सून नको आहे का, असं पण दुष्यंत आपल्या आईला विचारतो. तेव्हा ही बायजाबाई बोलते की अरे दुष्यंत, मी तुला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे, तू जे मागशील ते मी तुला आणून दिलंय, अशक्य गोष्टसुद्धा मी तुझ्या पायावर आणून टाकलेली आहे. त्यामुळे दुष्यंत, तू माझ्या सुखासाठी तू जे काही लग्न करायला तयार झाला आहेस ना, त्यामुळे ह्या लग्नामुळे कुणीच सुखी राहू शकत नाही, असंही पण ही बायजाबाई आपल्या दुष्यंतला बोलते.
दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई, अगं मी हे कसं करू, नाही करू शकत मी हे सर्व, असं पण इकडे आता हा दुष्यंत आपल्या आईला बोलतो. ही भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाला बोलते की शेवटी सासरच्या लोकांनासुद्धा तू सांभाळून घे बरं का, इथे आपल्या घरी जसं सांभाळून घेत असते तसे. तेव्हा कृष्ण बोलते की माझ्या मनामध्ये राहू राहू शंका यायला लागल्यात. मी ह्या घरात जी लहानाची मोठी झाले, एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये माझा निभाव लागेल का? मला तिथे चुलीसमोर उभं तर करणार नाही ना? मला तर साधा चहा पण येत नाही, असं पण ही कृष्णा या भक्तीला सांगू लागते. बायजाबाई आणि दुष्यंत सरकार मला सांभाळून घेतील की नाही, असं पण इकडे ही कृष्णा बोलत असते. तेव्हा मात्र इकडे ही कृष्णाला भक्ती बोलते की तू फक्त घरी बसून ऑर्डर सोडायची, बाकी काही नाही. तेव्हा इकडे ही कृष्ण बोलते की असं कसं, मला तर हे जमणारच नाही आहे. तेव्हा कृष्णा बोलते की तू इथे खूप कष्ट केले कृष्णा, असं पण ही भक्ती बोलत असते. कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते की अगं मला तर राहावंच लागणार आहे तिकडे, पूजाचं तर लग्न करावंच लागणार आहे ना, घरातील खर्च बघावाच लागणार आहे, असं पण कृष्णाही भक्तीला बोलते. दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे तो आरशामध्ये बघतो आणि दुष्यंत बोलतो की गौतमी, मी जे काही काही दिवसांपूर्वी स्वप्न बघितलं होतं हे तुझ्यासाठी बघितलं होतं आणि तू जो माझा विश्वासघात केला ते नाही पटलं मला, असं हा दुष्यंत जो आहे तो आरशामध्ये बघून बोलत असतो आणि खूप चिडतो. तेवढ्यामध्ये दुष्यंतच्या मोबाईलवरती ह्या आपल्या गौतमीचा व्हिडिओ कॉल येतो आणि ती बोलते की दुष्यंत, तू मला लग्नाची वचन दिलं आणि दुसऱ्या मुलीशी लग्न करायला निघाला, आता मी नाही जगू शकत. तू जर त्या मुलीशी लग्न केलं तर मी माझ्या जीवाचं काही करेल, तू जिथे कुठे असशील तिथून मला येऊन भेट, असंही गौतमी जी आहे ती आपल्या दुष्यंतला बोलत असते. मी तुझ्या गावाच्या वेशीवर तुझी वाट बघते, तू जर नाही आलास, हे बघ माझ्या हातात पॉयझनची बाटली आहे, असं म्हणत ती आपल्या हातामध्ये जी पॉयझनची बाटली असते ती सुद्धा दुष्यंतला मोबाईलवरती व्हिडिओ कॉलवर दाखवत असते आणि तू जर नाही आला तर बघ काय होतं ते, अशी धमकी पण ही गौतमी या दुष्यंतला देते. दुष्यंत लगेच बेडवरती बसून घेतो. त्यानंतर गौतमी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की डी, मला फक्त तुला पुन्हा मिळवायचं आहे एवढाच माझा हेतू आहे, असंही गौतमी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मंजूचा फोन आता गौतमीला येतो आणि ती बोलते की तुला दुष्यंत भेटला का? तेव्हा गौतमी बोलते की नाही भेटला अजून. तर इकडे ही मंजू बोलते की येईल ना तो नक्की? तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की त्याला यावंच लागेल. पूजा जी आहे पूजा लगेच बोलते की मी असं कुणासाठी इमोशनल होऊन जीव देणार नाही आहे, तो जर नाही आला तर ही जी काही पॉयझनची बाटली आहे ना मी तिकडे जाऊन मोकळी करेल ती, मग बघते तो कसं मंगळसूत्र घालतो त्या मुलीच्या गळ्यात, असं गौतमी ही मंजूला बोलते.
त्यानंतर गौतमी बोलते की आता तुला यावंच लागेल बघ तू. तर दुसरीकडे आता आपल्या ह्या गौतमीने दुष्यंतला जिकडे बोलावून घेतलेलं असतं तिकडे दुष्यंत जातो. इकडे सर्वजण ह्या आपल्या दुष्यंतची वाट बघत असतात, कारण दुष्यंत रूममध्ये नसतो. तेव्हा मात्र इकडे ही जी काही आपली कृष्ण आहे ती सर्वांसमोर बोलते की दुष्यंत सरकार येणार म्हणजे येणार. तर आता दुष्यंत इकडे गौतमीकडे आलेला असतो. इकडे ही भक्ती जी आहे ती बोलते की आता जर दुष्यंत सरकार नाही आले तर काय करायचं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.